Special report मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी लाडक्या बहिणींवरून रंगलेल्या महाभारताची. लाडकी बहीण योजनेवरून आता सासू सुनांमध्ये महाभारत रंगलंय. अंगणवाडी सेविकांकडून सध्या लाडकी बहिणीचं सर्वेक्षण केलं जात आहे. एका घरातून केवळ 2 महिलांना निधी मिळणार आहे. तिसरं नाव असेल तर ते काढावं लागणार आहे. मात्र काही घरांमध्ये सासू आणि सून यांच्यात कोणाचं नाव काढायचं यावरून तू तू मैं मैं रंगलंय. नेमकं सगळं प्रकरण आहे तरी काय, पाहूया.
सासू आणि सून अनेक घरांमधलं हे विळा भोपळ्याचं नातं, पण याच नात्याला आता लाडकी बहीण योजनेनं वादाची फोडणी दिली आहे. याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ नेमका कुणी घ्यायचा यावरून सध्या अनेक घरांमध्ये फटाके फुटू लागले आहेत. त्याचं झालंय असं की सरकारनं Ladki Bahin Yojana आणली तेव्हा सरसकट सगळ्याच महिलांनी त्याचा लाभ घेतला. इतकंच काय तर चक्क पुरुषांनीही फॉर्म भरून तब्बल 27 कोटी रुपये लाटले. पण आता सरकारच्या तिजोरीवर या लाडक्या बहिणींचे हप्ते फेडता फेडता ताण आला आणि चौकशी लावली गेली. त्यामुळे एका घरात केवळ 2च महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे घेता येतील असा नियम घालून देण्यात आलाय. परिणामी नेमकी लाडकी बहीण कोण या प्रश्नामुळे घराघरात वादाचे अंक सुरू झालेत.
थोडक्यात काय तर या योजनेनं बहिणीला लाभ दिला खरा, पण सासू सुनांचा नवा वादाचा मुद्दा समोर आलाय आणि गावात गप्पांना नवीन विषय देखील मिळाला आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ सासूनं घ्यायचा की सुनानं की दोन जावापैकी कुणी घ्यायचा यावरनं वादंग रंगलेलं पाहायला मिळतंय.
सरकारनं सध्या याच्या पडताळणीची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकली आहे. मात्र पडताळणी कमी आणि भांडण सोडवण्यातच अंगणवाडी सेविकांची एनर्जी खर्च होते.
महिलांनी फॉर्म भरताना तर सगळ्यांनी फॉर्म भरले, तेव्हा तर त्यांचं असं म्हणणं आहे की काही मातांचं तेव्हा तुम्हाला मतदान घ्यायचं होतं तेव्हा तुम्हाला काही ऑब्जेक्शन नव्हतं, आता आमचं कसं काय आता ऑब्जेक्शन घेऊ लागले तुम्ही?
तुमचा काय अनुभव आहे व्यक्तिगत?
सर, आम्ही भरताना सगळ्या अगोदर जे सांगितले होते निकष की सगळ्यांचे घ्या, महिला 1 किंवा 2, 3ही चालेल, पण आता त्यांनी निकष बदलले तर आता महिला आम्हालाच भांडताय आणि ते काम आम्हालाच दिलेलं आहे, आम्हाला फार जड जातंय ते आता करायला, की सुरुवातीला तुम्ही फॉर्म भरले, तुम्ही मंजूर केले आणि आता तुम्हीच आमचे नाव का बंद करताय, तर ते महिला आमच्याशी भांडताय, त्यामुळे आम्हाला हे काम नकोय.
भांडतात कसं जरा सांग?
भांडतात त्या अक्षरशः, त्या म्हणतात, "ए बाई, ration card आम्ही तुला कसं देणार? आम्हाला मुख्यमंत्र्यांनी पैसे दिले, तू कोण आहे आमचं नाव कपात करणार? आम्ही तुला देणार नाही, चालल्या जायचं." असं डायरेक्ट अक्षरशः असं बोलताय.
तुमचा काय अनुभव?
सर, ते ज्यांचं आम्ही नाव कपात करणार आहे त्यांचे मिस्टर ड्रिंक करून येतात, ते आम्हाला घरी बोलतात, तुम्ही कोण आहे, तुम्ही का गावचे कलेक्टर आहे का, तुम्ही का बरं आम्हाला देणार, आमचा लाडका भाऊ आहे, लाडका भाऊ असल्यानंतर तुम्ही लाडके बहिणीचं कसं काय कटाप करणार?
एकट्या छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर एकाच घरामध्ये 3 किंवा त्यापेक्षा जास्त लाभार्थी महिलांची संख्या असणाऱ्यांचा आकडा तब्बल 80,000च्या पार गेलाय. दुसरीकडे 21 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या 20,000 लाडक्या बहिणींचे अर्ज आता बाद ठरवले गेले.
ration card हा मुख्य निकष लावल्यानं लग्न झाल्यानंतरही जर ration card वर नाव असेल तर लाभ नेमका घरातल्या मुलीनं घ्यायचा की सुनेनं, या मुद्द्यावरून लाडक्या बहिणी एकमेकींवर डोळे वटारू लागल्यात.
chhatrapati sambhajinagar जिल्ह्यात 80-84 हजारापर्यंतचे काही अपात्र असण्याची शक्यता आहे, म्हणजे ते पूर्ण 100% कन्फर्म आणखी केलं नाही आहे आणि त्याच्या अनुषंगानं त्याच्या तपासणीसंदर्भात सूचना विभागाला प्राप्त झाल्या आहेत आणि प्रत्यक्ष ग्रामीण भागामध्ये हे तपासणीचं काम चालू आहे.
शेवटी या सगळ्यावर पर्याय म्हणून अधिकाऱ्यांनी घरातल्या कर्त्या पुरुषाला पुढे केलंय आणि त्याच्याच निर्णयानंतर योजनेचा लाभ नेमका कुणाला द्यायचा यावर निर्णय होणार आहे. त्यामुळे घरातली लाडकी कोण हा निर्णय घेण्याचा अधिकार आता त्याच्या हातात देण्यात आलाय.
एका कुटुंबामध्ये 2 महिलांना लाभ या लाडक्या बहीण योजनेमध्ये अभिप्रेत आहे. तर याच्यामध्ये कदाचित ration card वरनं तो डाटा घेतलेला आहे की त्याच्यामध्ये 3 किंवा 4 महिला आहेत, तर त्या व्हेरीफाय करून फक्त 2 महिलांना आपल्याला लाभ द्यायचा आहे. तर अशा प्रकारची ही तपासणी आपली सुरू आहे.
किती आकडा आहे आपल्याकडचा?
साधारणतः 20,000 आणि 84,000 अशा प्रकारचा तो आकडा आहे. 1,04,000च्या आसपास तो आकडा आहे.
म्हणजे
सासू सुनांमध्ये वाद होण्यासाठी क्षुल्लक कारणही पुरतच म्हणा, पण आता घरातली लाडकी कोण हा जर वादाचा मुद्दा असेल तर यावरून महाभारत घडणार हे नक्की. कृष्णा केंडेसह यामिनी दळवी, ABP माझा, chhatrapati sambhajinagar.